बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, मुख्यमंत्र्यांनी पुन्हा भरला मंत्र्यांना सज्जड दम. माणिकराव कोकाटेंचं विधानभवनात रमी खेळण्याचं प्रकरण खाते बदलावर निभावलं. माणिकराव कोकाटे यांच्याकडे क्रीडा खातं असणार आहे, तर दत्ता भरणेंकडे कृषी मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी फडणवीसांनी मंत्र्यांना सज्जड दम दिलाय. बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, आता थेट कारवाई करू अशा शब्दात फडणवीसांनी मंत्र्यांना सज्जड दम दिलाय. दरम्यान कोकाटेंना क्रीडा खातं दिल्यानंतर हर्षवर्धन सपकाळांनी चांगलाच टोला लगावलाय. रमी खेळाला आंतरराष्ट्रीय मान्यता द्या असं खोचक टोला सपकाळ यांनी लगावलाय. तर कोकाटेंचं मंत्रिपद बदलल्यानंतर आता मंत्रिमंडळात दुसऱ्या बदलांची चर्चा होणार नसल्याचं फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केलंय. कृषी खातं माणिकराव कोकाटे यांच्याकडून काढून घेतल्यानंतर माणिकराव कोकाटेंनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar यांनी घेतलेला निर्णय मला मान्य आहे. त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता. त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे, त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आलेलं आहे.
भाऊ, अजून असा बदल होऊ शकतो का? कारण शिंदे गटातल्या मंत्र्यांवर देखील नाराजी आहे.
आता तरी दुसरा कुठलाही बदल या ठिकाणी होईल अशी चर्चा नाही.
हिंदी में हिंदी में बताइए, मंत्रियों का जो.
मंत्र्यांना मंत्र्यांना भाऊ मंत्र्यांना तुम्ही एकदा सूचना दिलेल्या आहे की असं वादग्रस्त वक्तव्य करू नये भविष्याच्या काळात.
हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.